भक्ती आणि शक्ती यांचा पवित्र संगम म्हणजे रामभक्त हनुमान, असे स्पष्ट प्रतिपादन हनुमान भक्त माननीय गोपी कौल, सौ गीता कौल, माननीय पारसनाथ कौल, माननीय विजय कौल, जय कौल, आनंद मोठाभाई यांनी केले. ते कल्याणच्या ऐतिहासिक नगरीतील मुरबाड रोड छाया टॉकीज समोरच्या बालवीर हनुमान मंदिर येथे हनुमान जन्मोत्सवाच्या भव्य दिव्य न भूतो न भविष्यती अशा प्रचंड गर्दीतील कार्यक्रमात बोलत होते.
आज कल्याणच्या ऐतिहासिक नगरीमध्ये हनुमान जन्मोत्सव या ठिकाणी थाटात संपन्न होत आहे. तर भक्ती आणि शक्तीचा हा संगम आहे, काय सांगाल आपण?
जय श्री राम. जय श्री राम.
जय श्रीराम.
बालवीर हनुमान मंदिर के हम सब पुजारी है. आज हनुमान जन्म उत्सव एकदम अच्छे से हो गया, एकदम ज़्यादा से ज़्यादा श्रद्धालु आए और सबने एकदम अच्छे से तीर्थ प्रसाद दिला, सब ग्रहण किया.
यापुढे जाऊन माननीय गोपी कौल म्हणाले, आमचे पिताश्री हरिहरनाथ कौल यांनी हे मंदिर सत्तर वर्षांपूर्वी बनवले. त्यानंतर मोठे बंधू त्रिभुवननाथ हे देखभाल करत होते.
आज हनुमान जयंतीच्या जोरात या ठिकाणी उत्सव झालेला आहे आणि अनेक बरेचसे वर्षापासून, जवळपास सत्तर वर्षापासून या ठिकाणी कार्यक्रम आम्ही घेत आहोत. आमच्या वडीलपासून, भावापासून हे सर्व उत्सव झाला आहे. आज हजारो लोकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आणि बरेचसे आनंदाने गेलेले लोक, प्रसाद, तीर्थ प्रसाद सर्व केलेला आहे.
हा, बोलू ना.
आणि आज गोपी कौल आणि परिवाराने ही भक्तिमय परंपरा अखंड चालू ठेवली आहे, याचा आनंद होत आहे.
हाँ मैडम, ये आज हनुमान जन्मोत्सव है, तो इसके बारे में आप क्या बोल सकते हैं?
मुझे यहाँ आकर तीस साल हो गए. तीस साल से मैं सेवा कर रही हूँ, प्रसाद भरने की सब करती हूँ. यहाँ पे दिल से सेवा करते हैं हम. बहुत से लोग आते हैं यहाँ पे.
Bureau report, Maharashtra Navsphurti T V news N twenty four, Kalyan.
Preview.